मला ना वेगळी वेगळी चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतात. पहिला चित्रपट प्रेम म्हणजे प्रेम असं हा मी अगदी असा लिहिला तेव्हा मी गुंतता हृदयाचं शूट करत होते आणि मला सारखं वाटायचं, मला कॅमेऱ्याच्या मागे पहिल्या दिवसापासून इंटरेस्ट आहे, कारण माझे पहिले दिग्दर्शक गजानन जागीरदार, ज्यांच्याबरोबर मी काम सुरू केलं, अगदी लहान वयात सुरू केलं, त्यांनी मला सतत सांगितलं की शॉट द्यायचा आणि इथे येऊन बघायचं.
हो.
तिथे बघायचं आणि सोडून द्यायचं. छान झालं, छान झालं, ओके, चला आता मी चालले, असं नाही. इथे यायचं आणि बघायचं. पहिल्यापासून मला संस्कारच तो मिळाला की कॅमेराच्या मागे काय चालतं त्याच्याकडे लक्ष द्या आणि that has helped me a lot, कारण तिथल्या तिथे तुम्ही शिकता ना की अरे यार, मी असं करायला पाहिजे होतं किंवा मी असं केलं असतं तर जास्त चांगलं झालं असतं. हा तिथल्या तिथे तुम्हाला प्रचिती येते आणि हे तुम्हाला खूप काही शिकवून जातं. त्यामुळे कदाचित त्याची सुरुवात तिथेच झाली असेल.